नमस्कार मित्रांनो, नव्या एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेट्रोचा पहिल्यांदा प्रवास करणार आहोत. माझ्यासोबत माझी टीम आहे आणि आपण मेट्रो स्टेशनवरती आलेलो आहोत. तिकीट काढलं, मेट्रो स्टेशनवरती तिकीट काढलं आणि तिकीट काढल्यानंतर आपण मेट्रोच्या दिशेने निघालोत. आणि तुम्ही पाहू शकता ह्या स्लायडिंग पायऱ्या आहेत, जेणेकरून त्या आपल्याला खालच्या फ्लोअरपर्यंत म्हणजेच ग्राउंड लेवलपासनं चार मजली खाली घेऊन जाते आणि खालच्या एकदम ग्राउंडला जे आहे ते मेट्रो स्टेशन आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण मेट्रो स्टेशनवरती गेल्यानंतर मेट्रोचा अनुभव तुम्हाला शेअर करणार आहोत. रामवाडीला जाणाऱ्या फायनल मेट्रोमध्ये आम्ही बसलोत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर नजारा आपल्याला या मेट्रोमधून दिसतोय आणि आम्ही सर्व त्या प्रवासाचा आनंद घेत चाललो होतो. मी तर मेट्रोमध्ये बसून नुसता बाहेरच पाहत राहिलो. धावणाऱ्या गाड्या, उंच इमारती आणि आपण त्या सगळ्याला वरून जात आहोत. एक वेगळीच अनुभूती मला पाहायला भेटली. मेट्रोमधून जाताना मला बंड गार्डन बंधारासुद्धा पाहायला भेटला, जे की नदीच्या मधोमध उभा आहे आणि किती सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. मेट्रोचं विशेष म्हणजे वेळेचं नियोजन, ना लेट होणं ना गर्दीची झुंबड. अगदी दहा पंधरा मिनिटात माझं स्टेशन आलं की मनात म्हणालो, इतक्या कमी वेळात इतका चांगला प्रवास हे तर स्वप्नच वाटतंय. रामवाडी हे मेट्रोचे स्टेशन शेवटचे आणि आमचे पण ते शेवटचे स्टेशन होते. थोड्याच वेळात मेट्रोचे दरवाजे उघडणार होते आणि मेट्रो थांबणार होती. मन माझं मेट्रोतच राहिलं, पण मी बाहेर आलो. मेट्रोचा माझा पहिला प्रवास कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.